मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात जास्त खतरनाक 10 गँगस्टर पाहणार आहोत, जे की कमी वयातच सर्वात मोठे गँगस्टर बनले. त्यांचं नाव ऐकून मोठ्या मोठ्यांची पण हवा टाईट होती. चला तर मग जाणून घेऊया भारतातील सर्वात खतरनाक गँगस्टर. नंबर 10, अमन शाहू. हा कमी वयातच गँगस्टर बनला होता. हा चोरी, डाका, मनी लॉन्ड्रिंग आणि खून सारखे कामं केले आहेत. आता सध्या तो जेलमध्ये आहे. तो जेलमधून सुद्धा त्याने अनेक कारनामे सुरूच आहेत. त्याच्या गँगमध्ये अनेक शूटर सुद्धा आहेत. नंबर 9, अद्दू डिफॉल्टर. मित्रांनो, या उर्दू डिफॉल्टरला तुम्ही कधी ना कधी सोशल मीडियावर पाहिलेच असेल. हा मुलगा एक लुटेरा, मवाली व नशेडी आहे. त्याने एक दिवस त्याच्या गल्लीतील एका मुलाला चाकूने मारले. त्यानंतर त्याला जेलमध्ये टाकले असे सांगितले जात आहे. हा आता फक्त 16 ते 17 वर्षाचा आहे. आता त्याला पोलिसांनी सोडून दिल्याचं पण सांगितलं जात आहे. नंबर 8, कोलेश राजपूत. हा राजस्थानच्या टॉप गँगस्टरपैकी एक आहे. हा रात्री चोरी, डाका व लोकांना किडनॅप करायचा. त्याच्या ग्रुपचे नाव बिच्चू असे आहे. याच्या गँगमध्ये जवळपास 50 शूटर आहेत. एक दिवस त्याच्या दुश्मनाने त्याची हत्या केली. नंबर 7, छोटू चोबे. हा जबलपूरच्या टॉप गँगस्टरपैकी एक आहे. यात बरेच लोक सामील आहेत. याला तेथील प्रत्येक छोट्या छोटा मुलगा सुद्धा ओळखतो. हा लुटमार, डाका, मर्डर असे अनेक कारनामे केलेत. याला काही महिन्यांपूर्वी जबलपूरमध्ये अटक केली आहे. नंबर 6, सलमान लाला. हा इंदोरचा राहणारा आहे. त्याने आतापर्यंत 34हून अधिक गुन्हे केले आहेत. हा इंदोरच्या टॉप गँगस्टरच्या लिस्टमध्ये सामील झाला आहे. सलमान लालाची फॅन फॉलोईंग सुद्धा खूप आहे. हा आतापर्यंत जेलमध्ये होता. तो आता बाहेर आला आहे. नंबर 5, देवेंद्र बंबिया. पंजाबच्या टॉप गँगस्टरपैकी एक आहे. हा आपल्या शालेय जीवनापासूनच या क्षेत्रात आला होता. त्याचे या क्षेत्रात येण्याचे कारण वेगळेच होते. त्याला एका गुन्ह्यात फसवण्यात आले होते व त्याने देवेंद्र बंबिया गँग सुरू केली. याच्या गँगमध्ये जवळपास 50 ते 70 शार्प शूटर पण होते. पण मित्रांनो, गँगस्टरचे जीवन जास्त दिवस नसते. 2016मध्ये तो आपल्यात नाही राहिला. नंबर 4, सुखा कालवा. याचे कमी वयात पंजाबच्या टॉप 10 गँगस्टरमध्ये नाव आले होते. सुखा कालवाने आतापर्यंत अनेक अपराध केले आहेत, तर अनेक वेळा तो पोलिसांच्या एन्काउंटरमधून वाचून आलेला आहे. पण एके दिवशी त्याच्या शत्रूने त्याला अनेक गोळ्या घालून हत्या केली.
नंबर 3, नीरज बवाना ने आतापर्यंत अनेक मर्डर केले आहेत. अनेक वेळा जेलमधून पळालेला आहे. त्याला देविका डॉन पण म्हटले जाते. तो आज पण जिवंत आहे व तिहाड जेलमध्ये सजा भोगत आहे. त्याच्यावर आतापर्यंत 100हून अधिक केसेस आहेत. नंबर 2, दुर्लभ कश्यप. हे नाव तुम्हाला माहीतच असेल. हा आज भारतातल्या सर्वात मोठ्या गँगस्टरच्या यादीत सामील झाला आहे. हा उत्तर प्रदेशच्या उज्जैनचा आहे. तिथे त्याचा खतरनाक दरारा होता. त्याच्या नावाने मोठमोठे लोक सुद्धा घाबरत होते. आज पण लोक त्याला पसंत करतात व त्याचे चाहते सुद्धा खूप आहेत. आज तो आपल्यात नसताना सुद्धा खूप लोक त्याला आठवत आहेत. त्याच्या गँगमध्ये 100हून अधिक शूटर होते व त्याला एके दिवशी रात्री दुश्मनांनी खूप वाईट प्रकारे चाकूने व गोळ्या घालून हत्या केली. नंबर 1, लॉरेन्स बिश्नोई. आज असा कोणी नसेल की ज्याला लॉरेन्स बिश्नोई माहीत नाही. हा तोच आहे ज्याने सिद्धू मुसेवाल्याची हत्या केली असे म्हटले जाते. त्याने अनेक मोठ्या मोठ्या लोकांची हत्या केली. हा पंजाबच्या फाजिलचा आहे. त्याच्या गँगमध्ये 700पेक्षा जास्त शूटर आहेत. त्याचे शूटर वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या देशातून आहेत. हा आजच्या दिवसाला तो साबरमती सेंट्रल जेलमध्ये आहे व तो तिथून सुद्धा आपल्या काळ्या कामाला अंजाम देतो. तर मित्रांनो, हे होते भारतातील सर्वात खतरनाक कमी वयात बनलेले टॉप 10 गँगस्टर. यातील तुम्हाला सर्वात खतरनाक कोणता गँगस्टर वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.